Ambernath मध्ये माझ्या कार्यकाळात सुरू झालेलं शासकीय मेडिकल कॉलेज ही माझ्यासाठी लाईफ टाईम अचिव्हमेंट असून हे मेडिकल कॉलेज Ambernath साठी वरदान ठरेल असा विश्वास Ambernath नगरपालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी व्यक्त केला आहे. रसाळ यांनी आज मेडिकल कॉलेजला भेट दिल्यानंतर आपल्या या भावना व्यक्त केल्या. Ambernath मध्ये शासकीय मेडिकल कॉलेज मंजूर झाल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपात चिखलोलीच्या डेंटल कॉलेजमध्ये या मेडिकल कॉलेजला जागा देण्यात आली आहे. या ठिकाणी MBBSच्या 100 मुलांची पहिली बॅच दाखल झाली असून या विद्यार्थ्यांची आज Ambernath पालिकेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ आणि मुख्याधिकारी अभिषेक पराडकर यांनी भेट घेतली. यावेळी संपूर्ण मेडिकल कॉलेजची पाहणी करून त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना हे मेडिकल कॉलेज माझ्यासारख्या शिक्षणाने डॉक्टर झालेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यासाठी लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे असं प्रशांत रसाळ म्हणाले. तसंच हे मेडिकल कॉलेज Ambernath साठी आगामी काळात वरदान ठरणार असून Ambernath हे मेडिकल हब होईल आणि शहराच्या विकासातही यामुळे मोलाची भर पडेल असा विश्वास प्रशांत रसाळ यांनी व्यक्त केला आहे. Ambernath ला श्रीकांत शिंदे आणि बालाजी किणीकर यांच्या रूपाने पेशाने डॉक्टर असलेले खासदार आणि आमदार लाभले असून मी देखील डॉक्टर आहे. त्यामुळे या मेडिकल कॉलेजविषयी माझ्या भावना वेगळ्या असून माझ्या कार्यकाळात हे मेडिकल कॉलेज उभारल्याबद्दल मी खासदार श्रीकांत शिंदे यांचा आयुष्यभराचा ऋणी आहे अशाही भावना प्रशांत रसाळ यांनी व्यक्त केल्या आहेत.
खरंच या भावना शब्दामध्ये व्यक्त नाही करू शकत, कारण नोकरीचं समाधान जे असतं ना, जेव्हा माझ्यासारखा एखादा डॉक्टर स्पर्धा परीक्षा देतो आणि चीफ ऑफिसर प्रशासक होतो आणि असं एखादं रुग्णालय किंवा मेडिकल कॉलेज उभं राहताना हे शब्दात सांगू शकत नाही. आपण रस्ते, नाली, गटर, इमारती, बगीचा हे खूप बांधतो आपण ॲज ए CEO किंवा प्रशासक म्हणून काम करत असताना, पण हे जे क्रिएटिव्हिटी आहे ना, हे काहीतरी फार पुण्याईचं काम आहे. म्हणजे लाईफ टाईम अचिव्हमेंट आपण ज्याला म्हणतो तशी ही लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे. या कॉलेजचं कट ऑफ मेरिट जे आहे हे 646 आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या अत्यंत नावाजलेल्या कॉलेजचं जे मेरिट असतं ते ह्या कॉलेजचं मेरिट पहिल्या वर्षीच आहे. मला खात्री आहे की येत्या काही वर्षामध्ये हे फार अजून चांगल्या लेवल म्हणजे BJ medical आहे किंवा जे जे आहे अशा चांगल्या कॉलेजची हे तुलना स्पर्धा करेल. Ambernath शहरासाठी हे वरदान आहे. आपण म्हणतात तिसरी चौथी मुंबई जे काय असेल, Ambernathची ओळख मेडिकल हब म्हणून होईल आणि त्यामुळे शहराच्या विकासाला एक ग्रोथ इंजिन म्हणू आपण. की मेडिकल कॉलेज झालं की भविष्यकाळात त्या ठिकाणी फार्मसी कॉलेज होईल, नॅचरोपॅथी कॉलेज होईल, आयुष कॉलेज होईल, DMLT, CMLT जे काय ANM आहे त्या कोर्सेस आहेत त्यांचे कॉलेजेस होतील. तर जागाही कमी पडून देणार नाही हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासारख्या एका डॉक्टर असणाऱ्या अधिकाऱ्याच्यासाठी तर हे मी समजतो की हे लाईफ टाईम अचिव्हमेंट आहे. यासाठी मी माननीय खासदार महोदय श्रीकांत शिंदे साहेब आणि आपले आमदार डॉक्टर बालाजी किणी साहेब या दोघांचा मनपूर्वक शतशः म्हणजे जन्मभराचा ऋणी आहे या चांगल्या कामासाठी.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.